निश्चित सर, आपण एनडीएला नेमका कोणकोणत्या मुद्द्यांमुळे फायदा झालेला आहे हे डिस्कस केलेलंच आहे, पण मला थोडंसं आता महाआघाडीकडे वळायचं आहे. महाआघाडीचे किंवा खास करून आपण बोलूया Tejashwi Yadav यांचे मुद्दे नेमके का चाललेले नाही, त्याची कोणती प्रमुख कारणं आपल्याला वाटतायत?
याच्यामध्ये एक मुद्दा होता की त्यांचा जो समज होता की बेरोजगारी हा सर्वात मोठा मुद्दा आहे आणि जंगल राजचा जो आरोप केला जातो तो जंगल राजचा आरोप खूप जुना आहे. 20 वर्षापूर्वी लालूंच्याकडून सत्ता गेली, त्यामुळे तो काही विषय चालणार नाही असं त्यांना वाटत होतं. आणि रोजगार देण्यासाठी त्यांनी जे आश्वासन दिलं होतं ते अवास्तव असं आश्वासन होतं आणि ते प्रत्यक्षात येईल असं वाटत नव्हतं. कारण त्याने प्रत्येक घरटी एक म्हणजे प्रत्येक कुटुंबाला एक रोजगार सरकारी नोकरी दिली जाईल असं त्याने सांगितलं. कारण बिहारमध्ये खाजगी क्षेत्रातल्या नोकऱ्या नाहीत, कारण बिहारमध्ये औद्योगिकरण ठप्प आहे, शेतीमध्ये काही नवीन सुधारणा होत नाही आणि त्यामुळं सरकारी नोकरी मिळवणे एवढेच उद्दिष्ट तिथल्या युवकांचं आहे. त्यामुळे तुम्ही कुठल्याही जिल्ह्याच्या ठिकाणी गेलात किंवा मी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये फिरलो तिथं पाहिलं की तिथल्या सगळ्या मैदानांच्या वरती मुलं पोलीस भरतीसाठी, लष्कर भरतीसाठी व्यायाम करताना सर्वत्र दिसत होते किंवा बागांच्या मध्ये सार्वजनिक ठिकाणी अभ्यास करणारे, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या कोचिंग क्लासेस तिथे चालू होत्या. आणि या पार्श्वभूमीवर रोजगार हा मुद्दा फार मोठा चालेल. आणि ज्या वेळेला ते 17 वर्ष नितीश कुमार यांच्याबरोबर उपमुख्यमंत्री म्हणून होते त्यावेळी त्यांनी 5 लाख जागा भरल्या होत्या, त्याचा गवगवा खूप झाला होता आणि सरकारी नोकऱ्या Tejashwi Yadav देऊ शकतात हा जो एक समज झाला होता, त्यामुळे त्यांनी प्रत्येक कुटुंबाला एक सरकारी नोकरी देण्याचं आश्वासन दिलं. पण प्रत्यक्षात 2.75 कोटी कुटुंब आहेत, त्यामधले 20 लाख कर्मचारी आता आहेत. सरकारी नोकऱ्यांच्या मध्ये 20 लाख कर्मचारी आहेत, ते सोडले आणि ज्यांना काही नोकरी करायची नाही किंवा खाजगी नोकरी करतात किंवा ज्यांच्याकडे नोकरी करण्यासाठी पात्र कोण नसतील अशी जरी 0.75 लाख तुम्ही 0.75 कोटी जरी 75 लाख वरचे जरी कुटुंब वगळली तर 2 कोटी कुटुंबांना नोकऱ्या द्याव्या लागतील. आणि मुळात बिहार सरकारकडे तितक्या जागाच नाहीत किंवा पदच नाही आहेत, त्यामुळं हे आश्वासन फारसं अपील झालं नाही. कारण 2 कोटी लोक, कारण मुळात बिहार सरकारमध्ये आता जी कर्मचाऱ्यांची संख्या आहे ती 20 लाख आहे आणि त्याच्यामध्ये काही पदं शिल्लक असली तरी सुद्धा ती 4 का 5 लाख पदं शिल्लक आहे आणि 2 कोटी लोकांना नोकरी देणं हे शक्यच नव्हतं. त्यामुळं त्याच मुद्द्यावर त्यांनी खूप मोठा भर दिला आणि त्यामुळं मला वाटतं तो काही अपील झाला नाही.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या मुद्द्यांमध्ये राहुल गांधींचा मुद्दा तर तुम्ही सांगितलात की ज्या पद्धतीनं राहुल गांधी यांनी अनेक मुद्दे मांडले होते, Tejashwi Yadav यांनी मांडलेले मुद्दे जे काही चाललेले नाही आहेत, मात्र मत चोरीचा मुद्दा हा राहुल गांधी वारंवार सांगत होते. दिल्लीपासून गल्लीपर्यंत त्यांनी हा मुद्दा धरून ठेवलेला होता, त्याचा काही फायदा झालेला नाही असं का बरं दिसतंय?
त्याचं कारण असं आहे की मत चोरीचा म्हणजे बऱ्याच ठिकाणी मतदार याद्या ह्या दुरुस्त करणं आवश्यक आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी महाराष्ट्र किंवा कर्नाटकची जी उदाहरणं दिली जिथं मतदान झालं किंवा हरियाणामधलं सुद्धा उदाहरण त्यांनी दिलं, ते झालेल्या मतदानामध्ये काही गडबडी झालेल्या आहेत किंवा ज्यांचं मत नाही किंवा ज्यांचं मत आहे आणि त्यांचं मत अनेक वेळा नोंदवलं गेलं वगैरे वगैरे या सर्व गोष्टी होत्या. त्या पार्श्वभूमीवर तिथल्या सगळ्या मतदार याद्या दुरुस्त केल्या, 65 लाख मतदार त्यातले कमी केले, जे ट्रेसेबल नाहीत किंवा जे आढळून येत नाहीत अशा लोकांचीच ती मतदार यादींचं दुरुस्ती होती. त्यामुळं तिथे प्रत्यक्षात मतदार नोंदणी किंवा मतदान झाल्यानंतर चोरी उघडकीस आली असं घडलेलं नव्हतं, कारण 2020 मध्ये जे मतदान झालं होतं त्यातली कुठलीही प्रकरणं त्याच्यामध्ये नव्हती. आणि जेव्हा निवडणूक आयोगाने मतदार यादीची फेररचना करायला गेले किंवा फेर निरीक्षण करायला गेले त्यावेळेला लक्षात आलं की हे लोक आढळून येत नाहीत आणि त्यांना वेगवेगळ्या आधारे वेगवेगळ्या ह्याच्यातनं तुमचं असणं किंवा तुम्ही अस्तित्वात आहात किंवा ज्यांचं निधन झालंय, जे स्थलांतरित झालेत कायमचे, जे कुटुंब बिहारच्या बाहेरच निघून गेले, अशा लोकांची मतं ती काढली होती. त्यामुळे होट चोरीचा परिणाम तिथे फारसा जाणवला नाही, कारण तो जाणवणार नव्हता. आणि निवडणूक आयोगाने यावेळेला ते जी स्वच्छता मोहीम आखली त्याच्यातून जी काही मतं वगळली होती ती मतं यांनाच मिळणार आणि ती मतच तुम्ही वगळलेत असं सांगितलं गेलं, पण तिथे प्रत्यक्षात तशी वस्तुस्थिती नव्हती. निवडणूक आयोगाला जी मतं सापडली नाहीत किंवा जे लोक सापडले नाहीत त्यांची मतं वगळली गेली होती. त्यामुळं व्होट चोरीचा मुद्दा फारसा चालणार नव्हता. आणि तोच मुद्दा जर तुम्ही निवडणुकीचा प्रचाराचा प्रमुख मुद्दा करणार असाल तर तुम्हाला प्रतिसाद मिळणं शक्यच नव्हतं. आणि मला वाटतंय की इथे गफलत त्यांची झालेली आहे. रोजगाराचा मुद्दा ज्या पद्धतीनं तेजस्वीनी मांडला आणि राहुल गांधी या व्होट चोरीचा मुद्दा मांडत होते त्याच्यापेक्षा अनेक इंडिकेटर्स आहेत ज्या आर्थिक निकष आपण पाहतो आणि वेगवेगळ्या राज्यांचं विकासाचे इंडेक्स तयार करतो, त्याच्यामध्ये जर बघितलं तर बिहार सर्वात शेवटी आहे. अनेक राज्य असे आहेत की ज्या आता तमिळनाडू सारखं राज्य की जे 60-70 वर्ष झाली विरोधी पक्षांच्या किंवा काँग्रेस किंवा भाजपच्या या राष्ट्रीय पक्षांच्या नेतृत्वाखाली तिथं सरकार नाही, पण त्यांनी त्या सरकारने प्रगती केली, केरळने प्रगती केली, तेलंगणा प्रगती केली. जवळपास सर्व दरडोई उत्पन्नामध्ये महाराष्ट्रापेक्षा 10 राज्य पुढे आहेत आणि महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न हे 3,07,000 आहे, तिथं बिहारचं उत्पन्न 68,000 रुपये आहे.
हो.
दरडोई उत्पन्न फक्त 68,000 रुपये. हा जो मागासलेपणा आहे याच्यावरती काही प्रश्न उपस्थित करायला पाहिजे होते. पण या सगळ्या मागास असण्याच्या, गरिबी असण्याच्या, दारिद्र्यरेषेखाली लोकांचं मोठ्या प्रमाणात प्रमाण असण्याच्या, लँडलेस लेबरचं जवळपास 30 ते 32% तिथं प्रमाण आहे, कच्च्या घरात राहणाऱ्या लोकांचं प्रमाण 90% आहे. अशा लोकांना महिला रोजगार योजनेतून 10,000 रुपये मिळणं म्हणजे त्यांच्या दृष्टीनं स्वर्ग अवतरणं असा प्रश्न होता. आणि मला जे वाटतं की महाराष्ट्रात किंवा मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहीण योजनासारखी योजना राबवल्यानंतर काय परिणाम झाला हे आपण पाहिलंय. कारण गेल्या वर्षी एप्रिलमध्येच लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि एनडीएचा महाराष्ट्रात पराभव झाला आणि त्याच्या उलटा बरोबर निकाल जेव्हा लाडकी बहीण योजना राबवली, ती योजना तिथे खूप मोठ्या प्रमाणात यशस्वी झाली. आणि मला वाटतं की त्यामुळे
निश्चित या संदर्भात सर आपण अधिक चर्चा करूयात, विस्तृत चर्चा करणार आहोत. एक अपडेट हाती येते ती पाहूयात. सीपीआयचे राम यादव यांच्या संदर्भातली अपडेट आहे. झांझरपूर मतदारसंघात भाजपचा विजय झालेला आहे.
नितीश मिश्रा यांचा तब्बल 44,000 मतांनी विजय झालेला आहे आणि आता निकाल हाती येऊ लागलेले आहेत सीपीआयच्या. एकीकडे नितीश मिश्रा यांचा 44,000 मतांनी विजय झालेला आहे, तर दुसरीकडे झांझरपूर मतदारसंघातनं हा भाजपचा विजय आपल्याला पाहायला मिळतोय.
नितीश मिश्रा यांचा तब्बल 44,000 मतांनी विजय झालाय. सीपीआयचे राम यादव यांना 34,000 मतं मिळालेली आहेत. सर, जसं आपल्या बोलण्यातनं सुद्धा आलेलं आहे की महाराष्ट्र असेल, त्या पाठोपाठ मध्य प्रदेश असेल, लाडकी बहीण योजना ही सक्सेस एक पॅटर्न ठरलेला आहे. त्याच अनुषंगानं इकडे सुद्धा बिहारमध्ये महिलांना जे देण्यात आलेले 10,000 रुपये आहेत ते विजयासाठी कुठेतरी हुकुमी एक्का ठरलेत, तोच एक मेजर फॅक्टर ठरलाय.